नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण Double कटोरी स्टिचिंग कशी करायची हे बघणार आहोत. ही कटोरी अतिशय सुंदर अशी बसते आणि खूप छानही दिसते. तर पूर्ण व्हिडिओ बघा माझा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.